वय आहे. 25 खालते 21 ते 26 चे बैलगाडी मला गाड्या, 26 ते 35 चे बैलगाडी मला गाड्या झुपायला घ्या. 26 ते 35 वाले आणि शेवटचा या मैदानातला 46 तयारी लागायचा आहे.
कनेरखेडचा ना?
कनेरखेडकरांचा तेजा आणि वकील सुंदर गाडी पहिली भैया ड्रायव्हर पाडळीकर आणि गाडी सीमेला पात्र. सोडा गाड्या सोडा. 20 सोडायचा या मैदानातला. 25 खालते 26 ते 35 वाले गाड्या झुपायला घ्या. 26 ते 35 वाले. आसिफ या वातावरणात बदल व्हायला लागला. आवाज येतोय का गाडी?
घ्या गती घ्या आसिफ भाई, थोडीशी गती घ्या. अल्पावधी काळामध्ये या बैलगाडी क्षेत्रामध्ये आसिफने एक नामवंत झेंडा पंच म्हणून या ठिकाणी महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यतीमध्ये आपलं नाव केलं. काळ गाजवला होता आसिफनं, एक नामवंत बैलगाडी मालक आणि नामवंत सुट्टी मेकर म्हणून हळूहळू या क्षेत्रामध्ये प्रगती केली आणि आपलं नाव या बैलगाडी क्षेत्रामधला एक नामवंत झेंडा पंच म्हणून या ठिकाणी आसिफनं ओळख केली. आपलं आणि आपलं गावचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलं. असा याच गावचा एक नामवंत झेंडा पंच. गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानातून 20 सुटला आणि 20 मध्ये सुंदर अशी लढत झाली, एक बाहेर गेला. इकडे 5 जण पळतायत, 5 जणांच्या लढत चालू आहे. सेमीला बाजी लढत चालू आहे. बैलाबरोबर ड्रायव्हरचा चलाकपणा अतिशय सुंदर. पलीकडं निर्विवाद वर्चस्व. या निकालच्या निकाली पंच गड क्रमांक 20 चा निकाल. गड क्रमांक 20 चा निकाल तास क्रमांक 6 लावली गाडी JK poultry farm Vadgaon Jairam Swami या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. गाडा थोडं गेले बाहेर या बाहेरनं.
होय, मधनं पळणार गावाले.
गाडी या बाहेरनं.
या वीट विजेते आपल्या बैलाची नावं सांगून मागा 21 वाढवायचा आहे. 21 मध्ये एकला बाळमामा प्रसन्न म्हातारे नंतर विजय रवळे वांजोळे वरती स्वामी समर्थ लाला शांती पाटील सुपणे माजी सरपंच सुपणे. 3 वरती विराज विजय ओझरडे. 4 वरती संत बाळमा प्रसन्न राजनंदिनी संभाजी खंडाळे कामते. 5 वरती विठ्ठल बेदे प्रसन्न साक्षी सचिन पवार चिकुर्डे. 6 वरती भूषण मोरे अमरापूर. 7 वरती गणा वादळ ग्रुप निवडी तडसर आणि 8 वरती आई गादी प्रसन्न रिया जयेश पाटील सोनारपाडा. बावड्या जोकर फॅन्स क्लब सोन्या 50-50 सोनारपाडा ढोल हा या मैदानातला 21 सोडायचा आहे. आता सुंदर अशी गाडी पाहिली, पिस्टन आणि सर्जाची गाडी, सुंदर अशी गाडी पहिले सोन्यावर खटावकरांनी गाडी सीमेला पात्र. 16 21 16 काशी विश्वेश्वर यात्रेनिमित्त आणि विजयभाऊ कोळीनेर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आणि दिव्य बिंजोरचं मैदान आयोजित केलंय. पाचव्या पर्वातलं भव्य आणि दिव्य बिंजोरचं मैदान 24 ऑगस्टला याही सुवर्ण संधी लाभ घ्यायचा आहे. बुडकवडे पाटीला भव्य आणि दिव्य बिंजोरचं मैदान आयोजित केलंय 24 तारखेला विजयभाऊ खवले नेर यांच्या वाढदिवसानिमित्त.
सुटला सुटला क्रमांक 21 सुटला आणि 21 मध्ये तीनच गाड्या पळतात आणि तिघात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, गाड्यावरती लक्ष द्यायचं आहे. जिगरबाज बैल आणि त्यावर बसणाऱ्या मर्दानी ड्रायव्हराचा खेळ अतिशय सुंदर अशी लढत तिघात, अतिशय सुंदर अशी गाडी पळते संभाची आणि विकास ड्रायव्हरचं निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक 21 चा निकाल, 21 चा निकाल. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी श्री संत बाळा प्रसन्न राजनंदिनी संभाजी खंडागळे कामती ही गाडी सेमीला पात्र. विजेत्या गाडी मालकाचं विकास ड्रायव्हरचं हार्दिक आणि हार्दिकाचं अभिनंदन.
वळवा 22 वळवा हेला कुमार शिवण्या ईश्वर अविनाश शिंदे सरपंच. 2 वरती आहे तुळजाभवानी प्रसन्न पिसवली नागझरी. 3 वरती सिद्धनाथ प्रसन्न समर्थ सूरज हजारे उपाळे वाणी. 4 वरती सिद्धनाथ प्रसन्न उदय गाडगे महेश जाधव वडगाव. 5 वरती मच्छिनाथ प्रसन्न जयराम उदयराज पाटील इस्लामपूर. 6 वरती बिरोबा प्रसन्न शिवान कारंडे करडे कडेगाव. 7 वरती सिद्धनाथ प्रसन्न लक्ष्मीमाता प्रसन्न जीवन ड्रायव्हर नाम आणि 8 वरती निवाल उबाळे वडगाव मल्हार फॅन्स क्लब बोलूच हा या मैदानातला 22 सोडायचा आहे. कामतीकर आपल्या बैलाचे नाव सांगू का? कामतीकर 16 22 सोडायचा आहे. गाड्या सोडाय गेले मधनं चालणार या सगळे बाहेर चला, या बाहेर या.
रमजान पटेल वाघेरीकरांचा संभा.
सुंदर आता गाडी पारी कामतीकरांचा झलक उर्फ छावा पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी वाघेरीकरांचा
संभा ना बरं.
रामजान पटेल वाघेरीकरांचा छोटा संभा पाहिला. सुंदर गाडी पडली, विकास ड्रायव्हरने गाडी सीमेला पात्र. त्याबद्दल विकास ड्रायव्हरने सुंदर अशी गाडी पडली, छावाची गाडी, त्याबद्दल विकासला 500चं बक्षीस दिलाय आणि समालोचन करताना 200चं बक्षीस दिले. आपल्या मनपूर्वक धन्यवाद. 16
रणजित पैसे.
क्लिअरच आहे. असं बघण्यापेक्षा असं मोबाईल करायचं हाय तर उपयोग करायचा का?
22 सोडायचं आहे. आसिफ या गती घेणं काळाची गरज आहे. वळा 22 वळा.
1 लाख घेऊन
म्हणजे ये कुठं विकासला किती?
काय पण गावालाच आहे, आपल्या
कुठं हात पडले थांब. आपा बोला की.
या ठिकाणी या बैलगाडी क्षेत्रातील जुने आणि जाणते बैलगाडी मालक आणि ड्रायव्हर मुरलाप्पा पारगावकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत. आसिफ चाचा या गती घ्या, वेळ लावलं का गती घ्यायची. सोडा 22 सोडा.
25 खाली आला. 25 खाली. हो, 35 वाले.
25 खाली आहे, 26 ते 35 चे बैलगाडी मालक गाड्या झोपून सज्ज राहत्या. 26 ते 35.
दाना वासरू आहे ना?
वेळ लावायचा ना, गाड्या झोपून सज्ज राहा.
वासरू आहे ना चांगलं?
या आसिफच्या गती घ्या, वातावरणात बदल होतो. घ्या गती घ्या, वेळ लावायचा ना, गती घ्यायच्या सुट्टी मेकर.
गती आहे ना? नव्हतं टाकत.
सोडा गाड्या सोडा. ऐ छत्री, ऐ छत्री, बैल गोष्टी या माग.
माग काळ कुठं वातावरण झाले.
आसिफच्या गती घ्यायचे, वातावरणात बदल झालाय. सुटला वडगावकरांच्या मैदानातला 22 सुटला आणि 22 मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा 6 गाड्या पाहतात आणि 6 गाड्यात लढत आहे. कोण होतो या ठिकाणी सेमीला पात्र? सुंदर अशी लढत, जिगरबाज मैदानी त्यावर बसणाऱ्या मर्दानी धावण्याचा खेळ आहे. अतिशय सुंदर आणि पलीकडं भैयाच. या गाड्या सोडा गेले, मधनं चालणारी या बाहेरनं. गाडी क्रमांक 22चा निकाल, गाडी क्रमांक 22चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून धावली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न लक्ष्मीमाता प्रसन्न जीवंडावर निराम प्रमोद भैया गारळे, सर्जा ग्रुप गारळेवाडी ही गाडी सेमीला पात्र. उजव्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली, डावीला पाला जीवन डावर नाम पुष्पगड अंगापूरकरांचा या ठिकाणी पक्षा पाला आणि त्याच्या या ठिकाणी उजवीला पाला मिरगाव फलटणकरांचा छोटा बकासूर. सुंदर अशी गाडी पळवली बहियाडावर पडवेकरांनी. त्याबद्दल या ठिकाणी गाडी सीमेला पात्र. वळवा 23 वळवायचा आहे.
23 मध्ये एकला भैरवनाथ जोगेश्वरी प्रसन्न रुपेश फौजी अपसिंगे मिलिटरी. 2 वरती पलान पोपट कदम मुंबई पोलीस बत्तीस शिराळा. 3 वरती अनिकेत राजमाने चितळे. 4ला अमित पाटील चाळीसगाव. 5 वरती जाधव इलेक्ट्रिक्स कडेगाव. 6 वरती MI Prasanna Sunita Randive Anandkar. 7 वरती सर्जा फॅन्स क्लब सांगवी आणि 8ला वरजाई देवी प्रसन्न. हा या मैदानातला गडी क्रमांक 23 सोडायचा आहे. सोडा 23 सोडा. गाड्या सोडाय गेले या बाहेरनं. 24 25 कालचे 35 चे बैलगाडी मला गाड्या झोपायला लागल्या आणि शेवटचा या मैदानातला 46 46 वाले तयारीला लागा.
सोडा आसिफ चाचा या गती घ्या, वेळ लावायचं नाही, गती घ्यायची. 23 सुटतोय, 25 खाली आहे. 35 चे बैलगाडी मला गाड्या झोपून सज्ज राहतात. 35 वाले वेळ लावायचा नाही, गाड्या झोपायला घ्या. आणि शेवटचा 46 चे बैलगाडी मालक गाड्या झोपायचा मार्ग धरायचा आहे. आपला छकडा पैरगरी कुठे आहे बघा आणि गाड्या झोपायला घ्या.
मागे या ठिकाणी पावसाचं वातावरण व्हायला लागले, त्यामुळे बैलगाडी मालक आपण सहाय्य करणं काळाची गरज आहे. गाड्या झुपाय सहाय्य करा, गाड्या झुपल्या खाली गेल्या झेंडावाल्या सहाय्य करा.
चाचा सुटणार का?
हे पुढे गेलेले फिल्डिंग लावलेले, हे मागे आताची गडी बांधणार.
सुटला सुटला वडगावकरांच्या मैदानातला गड क्रमांक 23 सुटला आणि 23 मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पाहिजे, गाड्यावरती लक्ष द्यायचं.
कोण होतं या ठिकाणी 23वा बैलगाडी मालक सीमेला पात्र.
इकडे दोघात लढत चालू आहे. सुंदर अशी लढत पाहायला मिळते, अतिशय सुंदर. आणि इकडं
निर्विवाद वर्चस्व.
निकाल बघ.
ऐका ना, एक काम करा, यांना तर थांबवलं तर तुम्ही तर थांबाला.
गाडी क्रमांक 23 चा निकाल, 23 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी अनिकेत राजमाने चितळी ही गाडी सेमीला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या भैयाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. डेप्युटी सरपंच रामभाऊ शिंदे वांगी आणि कुणालभाऊ नांगरे वांगीकरांच्या पक्षाची गाडी आणि सुंदर अशी गाडी सेमीला पात्र गेली. भैया ड्रायव्हर बांबवडेकरांनी.
प्रकाश दुकान झोपे
पैरेकरांचं नाव सांगा.
ज्या वजीरना या सबंध महाराष्ट्रामध्ये आपलं नाव रोखे केलं ते या ठिकाणी उपस्थित झाले. आता आपलं या ठिकाणी सरचे स्वागत आहे. भैया ड्रायव्हर पाडळेकरांनी मागा सुंदर अशी गाडी पाहिली, छोटा बकासूर आणि पक्षाची गाडी. त्याबद्दल या ठिकाणी भैयाला 500चं बक्षीस दिलं. भैया आपलं बक्षीस घेऊन जा.
सोडा 24 सोडायचा आहे. वेगळा तुकाय प्रसन्न शाळगाव, शिवलीला टेम्पो सर्व्हिस शाळगाव. 2 वरती विकास पटवे सिरसोडी अजित मिस्त्री मासुर्णे. 3 वरती शशी सीताराम भगत नवपाडा पनवेल. 4 वरती गणा वादळ ग्रुप नेवरी तडसर. 5 वरती मा तुळजाभवानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा आणि अनिल कदम व्यापूर. 6 वरती आई काळबाई प्रसन्न रावजी पाटील वैजंता पांडुरंग पवार भाग्यनगर. 7 वरती रोमेशा नातेपते कडेपूर यांचा तुफान. आणि 8 वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न शिवाय बंटेसेठ शिंदे पाटील दशम हिंद केसरी बका बारीडावर शिरसवडी. हा या मैदानातला 24 सोडायचा आहे. मागाची सुंदर अशी गाडी पडली, पक्षाची गाडी. त्याबद्दल या ठिकाणी जीवन डावरणा यांच्याकडे या ठिकाणी भैयावर पाडळीकरांना 500चं बक्षीस दिलंय. या गाड्या सोडा गेले थोडं मागे या. मागे 24 वेळा आहे. गाड्या सोडा गेले या मागे.
कवा
करा बैलगाडी मालक साह्य करा, निसर्गानं साथ दिले, संधीचं सोनं करा. सोडा 24 सोडा.
बोला की. मैदान आहे. विचारा बरं, विचार नाही करा ऑनलाईन. काय कॅश आहे. थांब कोणाकडे तर मार.
सोडा गाड्या सोडा. पळशीकर आपण आपल्या बैलाचं नाव सांगायला का? पळशीकर सुटला सुटला 24 सुटला या मैदानातला. या 24 मध्ये गाडी काढायला पलीकडे 4 जण पळतायत आणि 4 जण लढत चालू आहे. कोण होतो सीमेला पात्र. दोघात लढत चालू आहे. बुलढाणकर पळतायत. पलीकडे सुंदर अशी गाडी पळते, दोघात लढत, परंतु बाजी मारली. अतिशय सुंदर.
लई जर निकाल.
मागणे गाडी आली. गडी क्रमांक 24 आणि गाडा तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी आई काळूबाई प्रसन्न दावजी पाटील प्रसन्न कैलासजी वैजयंता पांडुरंग पवार भाग्यनगर. या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे. भाग्यनगरकर आपल्या बैलाचे नावे सांगून जा.
पैसे राहिले जमा करायचे.
वळा 25 वळा. वेगळा इंदकेसरी शंकर चिपळी मंगरूळ. 2 वरती आशिष पवार कल्याण. 3 वरती हिंदकेसरी राजाप्रेमी तडसर. 4 वरती खंडावा प्रसन्न प्रशांत भैया डिसलेवाडी. 5 वरती ज्योती प्रसन्न अभिजित भैया निंबाळकर निमसोड सप्त केसरी बारीवर शिरसवडी. 6 वरती सिद्धनाथ प्रसन्न खरसुंडी. 7 वरती जावळ सिद्धनाथ प्रसन्न प्रमोद विष्णू जगदाळे पेडगाव कोरेकर.